दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी बारा वाजता कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गणेशोत्सव दोन हजार पंचवीस संदर्भात शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली या बैठकीला शिर्डी येथील उपविभागीय हो। पोलीस अधिकारी अमोल भारती कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी सुहास जगताप तसेच पालिका आणि पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते बैठकीला कोपरगाव शहरातील विविध श्री गणेश मंडळांचे प्रमुख अध्यक्ष आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते गणेशोत्सव काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी उत्सव शांततेत आणि पार पाडण्यासाठी पोलीस वतीनं आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या यावेळी मिरवणुकीत आवाजाची पातळी थे नियंत्रणात ठेवणे वाहतूक व्यवस्था सुरळीत थे ठेवणं सार्वजनिक सुरक्षेची काळजी घेणं आणि कायदेशीर नियमांचं काटेकोरपणे पालन करणं या बाबींविषयी शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी विशेष मार्गदर्शन केलं आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे कोपरगाव शहर आणि कोपरगाव तालुका हद्दीतील सर्व जे गणेश मंडळ आहेत जवळजवळ अडीचशेच्या पुढं गणेश मंडळ आहेत या सर्वांची आज गणेश मंडळ पदाधिकारी पोलीस पाटील या सर्वांची मिटिंग घेण्यात आली आणि त्या मिटिंगच्या अनुषंगाने त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या काही मागच्या वर्षी त्यांना आलेल्या अडचणी असतील म्हणजे संदर्भात आलेल्या अडचणी असतील रोडच्या संदर्भात आलेल्या अडचणी या सर्व जाणून घेतल्या असून त्यांना संपूर्ण हा गणेशोत्सव चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी संबंधित नगरपरिषद पोलीस विभाग एम एस सी बी या सर्वांच्या सहकार्यानं त्या सूचनांची पूर्तता करून खूप चांगल्या प्रकारे ह्यावेळेस सा गणेशोत्सव साजरा करण्यासंदर्भात ही मिटिंग घेण्यात आली कोणतीही जातीय आणि धार्मिक तीड निर्माण होऊ नये सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठेही काही अफवा पसरू नये आणि जर तसं काही झालं असेल तर सदर बाबतीतले व्हिडिओ कमेंट्स या पुढं फॉरवर्ड करू नये अशा प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत आणि काहीही अडचण आली तर प्रशासनाशी संपर्क सांगण्यात आहे सर्वांना आगामी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद बैठकीला उपस्थित सर्व गणेश मंडळांनी उत्सव काळात पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिल्यानंतर ही बैठक संपन्न करण्यात आली माझं गाव चॅनल साठी कोपरे कोपरगाव